नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली 275 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4352, सर्वसाधारण दर आहे 4214 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले 150 क्विंटल, किमान दर आहे 4500 रुपये, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे 4500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले 207 क्विंटल, किमान दर आहे 3300 रुपये, कमाल दर आहे 4461 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4411 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड. आवक आलेली 245 क्विंटल, किमान दर आहे 4475, कमाल दर आहे 4511, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये.